बुलढाणा जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले भेंडवळ हे गाव, याची विशेषता म्हणजे हे गाव प्रसिद्ध आहे त्याच्या भेंडवळच्या घटमांडणीसाठी आणि त्या घटमांडणीमध्ये भविष्य वर्तवलं जातं. भविष्यातील जे भाकीत आहेत ते वर्तवले जातात. आणि आपण सध्या अ, पुंजाजी महाराज आहेत जे हे बांड ही मांडणी अ, मांडतात आणि त्याच्या भाकीत दर्शवतात, त्यांच्याच घरी आहोत. आणि इथे आपल्याला एक विशेष पाहुणे भेटलेले आहेत जे खास इंदूरवरनं ही घटमांडणी पाहण्यासाठी आलेले आहेत आणि त्याचा अभ्यास करण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. अ, मॅडम, तुमचा परिचय सांगा पहिले.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर स्वाती संवत्सर आहे आणि मी गेल्या तीस वर्षापासनं नॅचरल रिसोर्स मॅनेजमेंट याच्यावरती काम करते. अगोदर मी एक बॉटनिस्ट म्हणून माझं रिसर्च सुरू होता, तेव्हाच माझ्या लक्षात आलं की जे आमचं इंडिजिनस नॉलेज आहे किंवा आमचं जे पारंपरिक ज्ञान आहे त्याला आम्ही जास्ती एक्सप्लोर केलेलं नाही आहे आणि त्याच्यामध्ये एवढ्या साऱ्या वस्तू आहे की ज्या जर आपण नीट अभ्यास केला तर पुष्कळ गोष्टी सॉल्व्ह होऊ शकतात. त्याच अनुषंगाने हळूहळू जेव्हा आम्ही पाण्यावर काम सुरू केलं तर असं लक्षात आलं की आम्ही इंडियामध्ये म्हणजे पाऊस तर भरपूर आहे, पण कधी केव्हा आणि कुठे किती प्रमाणात येईल हे सांगता येत नाही. ते फार म्हणजे मुश्किल असतं सांगणं आणि त्याच्यावरच डिपेंड असतो की आमचे जे कृषक परिवार आहे त्यांचं पूर्ण जीवनयापन त्याच्यावर आहे. मग असं लक्षात आलं की जे आमचं सायंटिफिक डेटा आहे त्याच्याबरोबर आमचं जर का इंडिजिनस नॉलेज या दोघांना एकत्र करता आलं आपल्याला आणि त्याने करून चांगलं जर प्रेडिक्शन करता आलं तर पूर्ण जितका पण आमचा कृषक समाज आहे, जे आमची अन्नपूर्णा आहे खरं म्हणजे, त्यांना जास्ती नुकसान होणार नाही. कारण खूप वेळा असं असतं की आपण आधी पेरणी केली आणि मग पाऊस खूप लांब खेचला गेला तर मग पुन्हा पेरणी करणे म्हणजे जे छोटे किसान आहेत त्यांना तर पुन्हा त्रास होणारच किंवा प्रॉडक्टिव्हिटीवर पण अंतर येतो. तर जर का आपल्याकडे एवढं सारं इंडिजिनस नॉलेज आहे, खूप सारे ज्ञाता लोक आहे, खूप सारे महाराजांसारखे लोक आहे जे खूप वर्षांपासून ते सतत करत आले आहे, तर या अभ्यास म्हणा त्यांचं जे ऑब्झर्वेशन आहे त्याला पण आपण जर का कामात घेतलं तर आजकाल जे पूर्ण विश्व क्लायमेट चेंजच्या नावाने आपण सुरू आहे त्रास, त्याला पण थोडं चेक करता येईल. तर त्याच याच्यामध्ये आम्ही पूर्ण भारतामध्ये काही सारे असे पॉकेट सिलेक्ट केले जिथे की अशा तऱ्हेचे लोक आहे, ज्ञाता लोक आहे, ते असे प्रॅक्टिस करतात, त्यांचं डॉक्युमेंटेशन सुरू आहे. तर ते करण्यासाठी म्हणून आम्ही जेव्हा शोध करत होतो तर तेव्हा असं लक्षात आलं की घटमांडणी हा एक प्रकार आहे आणि तो या याच गावामध्ये होतो म्हणजे आणि तीनशे पन्नास वर्षापासून सुरू आहे. तर ते ऑब्झर्व करायला म्हणून आम्ही इथे खरं म्हणजे आलो आणि इथले जे पण ऑब्झर्वेशन आहे ते आणि दु आपल्या भारतातल्या पुष्कळ अलग अलग पॉकेट्समध्ये अशा तऱ्हेच्या कार्य सुरू असतं म्हणजे तर त्यांच्यामध्ये काही साम्य आहे का, काही लिंक आहे का, त्यांना एकत्र करून काही चांगलं एक डॉक्युमेंट बनवून पुढे सोसायटीला काही कामास येईल का, हे याचं मेन उद्देश होता. आणि तसं आम्ही पाण्यावर काम करतो आणि जितके पण ड्रायलँड जिल्हा म्हणतात, म्हणजे जिथे कमी पाऊस येतो आणि पाण्याची गरज जास्ती असते त्या ठिकाणी जितकं पण आपलं वर्षाचं जल आहे, पावसाळी पाणी आहे, त्याचं कन्झर्वेशन करणं हे आमचं मुख्य काम आहे.
इथे मांडणी मांडण्यात आली काल आणि आज तिचं भाकीत वर्तवण्यात आलं, तर मग तुम्ही तुम्हाला काही पॉईंट्स मिळाले का त्यातून?
नक्कीच की आमच्या इथे नेहमीपासनं जसं यांचं जे हे ज्ञान आहे हे पिढोनपिढी चालत आलं आहे किंवा वर्षानुवर्षापासून जे सुरू आहे ते ऑब्झर्वेशनवरती बेस आहे आणि ते ऑब्झर्वेशन खूप तगडं आहे. त्याप्रमाणेच ते ऑब्झर्वेशननी सांग सांगता की किती पर्स म्हणजे किती पाऊस येणार आणि कधी येणार आहे. आणि हे प्रेडिक्शन जर का म्हणजे मी यांना महाराजांनाही सांगणार आहे की दरवर्षीचं त्यांनी लिहून ठेवावं खरं म्हणजे, तर एक इव्हिडन्स पण होईल आणि त्याच्याप्रमाणे मग आपल्याला सांगता येईल की हो याच्यामध्ये किती शक्यता आहे. कारण काही लोक एकदम विश्वास नाही करत काही गोष्टींवरती आणि या सगळ्या गोष्टी विश्वासावरच आधारित आहे. तुम्ही किती त्याच्यावर आस्था ठेवता, किती विश्वास ठेवता आणि त्याप्रमाणे कसं काम होईल त्याप्रमाणे आपण त्या प्रेडिक्शनवरती काम करू शकतो. आणि अजून अभ्यास करायची आवश्यकता आहे थोडी.
मुख्यतः तुम्ही पाण्यावरती काम करतायत, बरोबर आहे. मग आतापर्यंत तुमचा अभ्यासावरती काय त्याचा म्हणजे सक्सेस राहिलेला आहे त्याचं?
सक्सेस तर पुष्कळ आहे. काही लोकांचे जे ऑब्झर्वेशन असतं अलग अलग पॉकेट्समध्ये, म्हणजे आम्ही अगदी राजस्थानच्या इलाक्यापासून वेस्ट बेंगालपर्यंत जे पूर्ण आपलं सेंट्रल बेल्ट इथे काम करतो आणि जितके पण आदिवासी जाणकार आहे त्या लोकांबरोबर बघतो आणि ते पूर्ण डॉक्युमेंट करतो. तर मला असं वाटतं की eighty to eighty five percent predictions बरोबर निघतात. त्याप्रमाणे काही गोष्टी आता अशा पण झाल्या आहे की आमच्या या मॉडर्न एजमध्ये आम्ही खूप सारे जे आमचे फ्लोरल एलिमेंट्स होते, म्हणजे जे झाडं होते ते नष्ट केले आणि काही लोक त्या झाडांना पाहून प्रेडिक्शन करत होते. तर आताच्या पिढीला ते झाडंही ओळखीला येत नाही आणि ते प्रेडिक्शन पण नाही. एक तो पण भाग फार दुःखदायी आहे म्हणजे, पण ते आहे. पण हे सगळे प्रेडिक्शन म्हणजे मला तरी वाटतं की हा माझा पण अनुभव आहे की eighty to eighty five percent बरोबर निघतं. आणि आम्ही या प्रेडिक्शनबरोबर जे सायन्सचे प्रेडिक्शन्स आहे, अलग अलग मॉडेल्स असतात, ते ते पण एम्पेरिकल फॉर्म्युल्यावर बेस असतात, त्यांचं ब्लेंडिंग करून पण प्रेडिक्शन करतो आणि ते पण जो जो नाईंटी पर्सेंट करेक्ट निघतो.
आताच तुम्ही सांगितलं की जरी ही मांडणी वैज्ञानिक पद्धतीने झालेली नसली तरी हिचे जे अनुभव आलेले आहेत ते eighty to eighty five percent म्हणजे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के खरे निघालेले आहेत आणि याचा तुम्हाला फायदासुद्धा झालेला आहे. तर मग हे अशा प्रकारची आणखी आणखी मांडणी तुम्ही कुठे कुठे बघितलेली आहे याच्यासोबत?
एक्झॅक्ट अशी सिमिलर मांडणी तर नाही आहे, पण जसं हे करता की ते एक म घट लावला आणि खाली चार हे लावले अलग अलग चार महिन्याचे जे रिप्रेझेंटेटिव्ह असतात बॉल्स, असेच आमच्या इथे नर्मदा किनारे निमाड प्रदेश म्हणतात तिथे करता. सेम प्रकार मला झारखंडमध्ये आढळला, असंच करणार आहे आणि काही गुजरातच्या पॉकेटमध्ये पण करता. म्हणजे हे नॉलेज आमचं वर्षानुवर्षापासून होतं आणि अलग अलग ते सेगमेंटेड झालं आता आणि ते बरोबरही निघतो म्हणजे. आणि अक्षय तृतीया हा असा दिवस आहे आमच्या हिंदू संस्कृती कॅलेंडरमध्ये की त्याच्यापासून आमचं सगळे ॲग्रिकल्चर ॲक्टिव्हिटी सुरू होता. आणि पहिले होतं की अक्षय तृतीयापासनं रोपणी सुरू करायची, पण आता कालांतरामध्ये पाऊस पुढे वाढत गेला आणि आता आमचं स्वतःचं पण असं प्रेडिक्शन आहे की पाऊस अजून थोडा पुढे वाढणार आहे. तर आपल्याला त्या अनुषंगाने आपले सगळे ॲक्टिव्हिटी अलाईन केले पाहिजे जेणेकरून की कमीत कमी नुकसान होईल.
एखादा अनुभव जर तुम्हाला सांगता आला आमच्या प्रेक्षकांना की अम, पारंपरिक पद्धतीने असे भाकीत वर्तवल्या जातात आणि ते खरे ठरतायत, एखादा अनुभव तुम्हाला जर सांगता आला तर?
अनुभव अगदी मागच्या वर्षीचा सांगते की आम्ही लोक इंदोरच्या जवळ पिथमपूरला एक इंडस्ट्रियल इस्टेट आहे, तिथे दोन चेकडॅम बांधत होतो आणि आमचा हा अभ्यास सतत सुरूच असते आणि आम्ही पूर्ण त्याचं एक एक दिवसाचं अध्ययन लिहिलेलं असतं, म्हणजे की एक जानेवारीला काय टेम्परेचर असणार आहे, किती पाऊस असणार आहे असं. आणि याच्यावर क्लायमेटचे खूप सारे मॉडेल्स पण असतात जे I I T M पुण्यानी पण डेव्हलप केलेले आहेत. ते आमचे इंडिजिनस नॉलेज, काही जाणकार, काही पाणी बडवे असतात, त्यांना एकत्र करून मग एक प्रेडिक्शन करतो की पहिला पाऊस कधी येणार. तर आम्ही जेव्हा बांधत होतो डॅम तर सगळे लोक म्हणे की म्हणजे आमचे लेबरही म्हणायला लागले की आता हे बंद करा, पावसाचे दिवस आले की दहा बारा तारखेला पाऊस येणार. तर मी त्यांना अगदी म्हटलं की सत्तावीस जूनच्या पहिले पाऊस नाही येणार. तर ते म्हणे नाही नाही तुला माहिती नाही, तुम्हाला काय शेतकऱ्यांना, आम्ही शेतकरी आम्हाला माहिती आहे. म्हटलं एकदा विश्वास ठेवा. आणि अगदी बरोबर आम्ही सत्तावीस तारखेला पहिला पाऊस आला. तर आता ते यावर्षी मला म्हणताय की आता पुन्हा नीट अभ्यास करा आणि आम्हाला सांग. <laughs> तर भल जर जर माझा अभ्यास त्यांच्या लोकांच्या कामास आला तर त्याच्यावरून चांगली गोष्ट काही नाही राहणार असं.
आपल्या अभ्यासाची सध्या प्रगती कुठपर्यंत आलेली आहे सर?
अभ्यास तर हा खूप वास्ट आहे आणि सतत चालणारी प्रक्रिया आहे, पण म्हणजे मला असं वाटत नाही की अभ्यासला पूर्णताची वेळ आली अजून, अजून तर खूप अभ्यास करावा लागणार आहे.
अ, शेतकऱ्यांना काही आव्हान करणार का या माध्यमातून?
शेतकऱ्यांना माझं हेच म्हणणं आहे की आपलं जे जुनी पद्धत होती तिकडे पुन्हा एकदा नजर टाकायची गरज आहे. आणि जेव्हा आम्ही पहिले करत होतो की आपल्या एकाच शेतामध्ये आम्ही खूप सारे फसल लावायचो, ते आता आम्ही विसरलो आहे. तर जर का आपण पुन्हा त्याच वळणावर गेलो तर आपल्याला कमीत कमी नुकसान होण्याची शक्यता आहे. आणि जे पण हे जलवायू परिवर्तन होतं त्याच्यामुळे पण जे त्रास होतो, पुन्हा त्याच पद्धतीवर गेलं तर आम्हाला कमी नुकसान होईल. आणि जमीन आणि हे पूर्ण एक आमची इकोसिस्टम आहे, त्या इकोसिस्टमला धरून जर का आपण शेती करत गेलो तर ना तर जमीन खराब होईल, ना पीक खराब होईल, ना आमचं जीवन खराब होईल. म्हणून या सगळ्या गोष्टींना लक्ष देऊन एक ऑर्गॅनिक वेनी कल्टिवेशन करणं जरुरी.
तुम्ही या संशो म्हणजे तुम्ही जे संशोधन करता आहेत त्या संशोधनातून तुम्ही स्वतः काय शिकलात आणि इतरांना तुम्ही काय मेसेज द्याल?
या प्रश्नाचं उत्तर द्यायला मला खरंच आवडेल की काय शिकला, तर शिक्षण हे सतत प्रक्रिया आहे आणि जे मी शिकले ते म्हणजे त्यामुळेच एक तर माझं पूर्ण जे पण व्यक्तित्व आहे ते निर्माण झालं. आणि मी हे शिकले की जंगल किंवा आमची प्रकृती ही काय सांगते आणि याला तुम्हाला त्याच्याशी संवाद साधता आला पाहिजे. जर असं करता आलं तर खूपच उत्तम असतं. आणि हे मी आमच्या आदिवासी बडवान बंधू लोकांकडनं शिकले. आणि दुसरं असतं की ते नेहमी म्हणायचे की पाणी पाणी, पण आमच्या इथे इतकं पाणी आहे पण आम्हाला ते नीट जपता येत नाही त्या पाण्याला. आणि दुसरं आहे की आम्ही जे जंगल होतं ते काही ना काही कारणाने आम्ही संपवलं आणि त्यामुळे पुष्कळशा वस्तू नष्ट पण झाल्या. आणि जेव्हा आता जेव्हा लोकांशी आपण गोष्टी करतो तेव्हा म्हणतात की पाऊसच येत नाही, पण माझा एक नेहमी प्रश्न असतो की त्या पावसाला बोलवायला तुम्ही काही तयारी केली का? त्याची तयारी अशी हवी की आम्ही ते झाडं लावावे जेणेकरून की ते पाऊस आमच्या इथे येईल. आम्ही काय करतो की एक मोठं वडाचं झाड कापतो आणि त्याच्या त्या वडाची आयुष्य जवळजवळ पन्नास ते साठ वर्ष तरी असते आणि एक छोटं पाच महिन्याचं किंवा एक वर्षाचं बोगनवेल्या झाड लावतो, तर ते पूर्ण इकोसिस्टम त्याचं समाप्त होतं. तर मला जे पण आता नवे पोरं आहे जे शिकून राहिले त्यांनाही म्हणायचं की एकदा प्रकृतीशी संवाद साधणं शिका आणि प्रकृतीची तुम्ही रिस्पेक्ट करणं शिका, तेव्हाच तो पाऊसही येईल आणि जर पाऊस आला तर सगळं जीवन राहील. आम्ही नेहमी नेहमी म्हणतो की जल ही जीवन आहे, पण त्याला आपण किती इंटरलाइज करतो ते महत्त्वाचं आहे. तर त्या सगळ्या गोष्टी पण शिकल्या पाहिजे. आणि जितके पण आमचे प्राकृतिक संसाधन आहे त्यांना जर का नीट आम्हाला जोपासता आलं, आम्ही त्याला वाढवू शकत नाही, पण जे आहे कमीत कमी त्यालाच जर का जोपासता आलं तर ती फार मोठी कॉन्ट्रीब्युशन होईल. आणि शिक्षण हे कधी न संपणारी प्रक्रिया आहे. आणि मला असं नाही असं वाटतं की ज्या लोकांकडनं मी शिकले ते मला आशीर्वाद होता. आणि नर्मदा किनारे असे मला भरपूर लोकं भेटले ज्यांनी मला चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवल्या आणि हे पण शिकवलं की नदी काय म्हणते, त्या नदीची आवाज ऐका, त्या नदीची आत्मा काय तुम्हाला सांगते ते ऐका आणि मग दुसरे कामं करा.
शासनातर्फे तुम्हाला विविध पुरस्कारही देण्यात आलेले आहेत, ते कशा प्रकारे?
हे कुठलेही पुरस्कार मिळणे हे चांगलं असतं आणि थोडं मनालाही बरं वाटतं, पण त्या पुरस्कार फक्त माझा अधिकार नाही, त्या पूर्ण समाजाचा अधिकार आहे, त्या शिक्षणाचा अधिकार आहे. आणि राजस्थान सरकारतर्फे पण आम्हाला मिळालं जेव्हा आम्ही एक मोठा डेम चंबलच्या खोऱ्यामध्ये बांधला आणि त्यामुळे आज जवळजवळ चौदा गावं पूर्ण पाण्याने तर झाले आणि जवळजवळ साडेसहाशे बोरवेल पाण्यामध्ये आहे. आणि गावाला स्वतःच म्हणत आहे की जवळजवळ वीस ते पंचवीस फूट पाण्याची लेवल वाढली. तर हे पुरस्कार गव्हर्मेंटने जो दिला त्याच्यासाठी धन्यवाद आहे, पण ते कम्युनिटीला जास्ती धन्यवाद जातो की त्यांनी त्या गोष्टी ॲक्सेप्ट केल्या.
असे पुरस्कार नेहमीच मनाला बरे लागतात. आणि काही माझे पुस्तकं पण आहे पब्लिश, तर लोकांना ते पण असतं की काय आहे, आणि जे पूर्ण एक डॉक्युमेंट तयार केलेलं आहे की आधी जंगल कसं होतं आणि आता कसं आहे, आणि त्याच्यामध्ये काय बदलाव आला आहे आणि त्याच्यामुळे पूर्ण इकोसिस्टममध्ये काय चेंज आला आहे. तर मला सगळ्यांना जे पण ऐकतात त्यांना सगळ्यांना म्हणायची गरज म्हणजे अशी माझी विनंती आहे की कमीत कमी पाच झाडं जगवा, लावा तर खूप, पण कमीत कमी पाच झाडं जगवा. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा आपलं अंतिम समय येईल तर आम्हाला लाकडाची गरज पडणार आहे, कमीत कमी त्याची व्यवस्था करून जा स्वतःच्या जीवनकालामध्येच. धन्यवाद.
हे होते आपल्यासोबत संशोधक जे पाण्यावरती संशोधन करत आहेत आणि भेंडवळची घटमांडणी बघण्यासाठी खास या भेंडवळ या गावी आलेले आहेत. युवा क्रांतीसाठी रोहित देशमुख, भेंडवळ.